तर नमस्कार मित्रांनो, येत्या तीस एप्रिलला येणारा सण म्हणजे अक्षय तृतीया. हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक महत्त्वपूर्ण मुहूर्त मानला जातो. तर काय आहे या अक्षय तृतीयाची गोष्ट, काय आहे याचा मुहूर्त, हे सर्व जाणून घेऊयात आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अनुज कदम आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, येत्या तीस एप्रिलला येणारा सण म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील तिसऱ्या दिवशी म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी येतो. अक्षय तृतीया ह्या शब्दाचा अर्थ असा होतो की अक्षय म्हणजे जे कधीही न संपणारं आहे आणि तृतीया म्हणजे महिन्यातील तिसरा दिवस. असे मानले जाते की या दिवशी केलेले पुण्य म्हणजेच दान धर्म, पूजापाठ हे कधीही संपत नाही, म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी लोक सकाळी लवकर उठून स्नान करतात व आपल्या आयुष्यातील संकल्प करतात. या दिवशी लक्ष्मी व कुबेर किंवा लक्ष्मी व विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी दान धर्म ह्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी अन्नदान, जलदान, वस्त्रदान केलेले शुभ मानले जाते. त्याचबरोबर गाईला चारा देणे किंवा पक्ष्यांना धान्य देणे हे सुद्धा शुभ मानले जाते. हा दिवस सोने व चांदी खरेदी करण्याचा एक शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर व्यापाराच्या दृष्टिकोनाने सुद्धा हा एक महत्त्वपूर्ण मुहूर्त आहे व एक महत्त्वपूर्ण स्थान बाळगतो. आप या दिवशी व्यापारी आपल्या नवीन व्यापारास सुरुवात करतात व नवीन वस्तू विकत घेतात. ह्या दिवशी केलेले हे कार्य खूप शुभ व लाभदायक मानले जाते. तर मित्रांनो, हे होत्या का काही गोष्टी ज्या की अक्षय तृतीया ह्या मुहूर्तावरती केल्याने शुभ मानले जातात किंवा त्यामुळे पुण्याची प्राप्ती होते. तर चला जाणून घेऊयात या अक्षय तृतीयाची नक्की कथा काय आहे. सर्वप्रथम असे मानले जाते की श्री विष्णूचे सहावे अवतार म्हणजेच परशुराम यांचा जन्म याच दिवशी पृथ्वीलोकावर झाला होता. त्याचबरोबर परशुरामांनी धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी व अधर्माचा नाश करण्यासाठी या पृथ्वीवरील अधर्मी व क्षत्रियांचे एकवीस वेळा संहार केले. त्याचबरोबर असे सुद्धा म्हटले जाते की युधिष्ठिरला याच दिवशी सूर्यदेवाने अक्षयपात्र दिले होते. या अक्षयपात्रातील कितीही अन्न खाल्ले तरीही ते कधी संपेना. याच अक्षयपात्रामुळे पांडवांना कठीण वनवासात सुद्धा अन्नाची कमी कधीही भासली नाही. अक्षयपात्राला हे अखंड संपत्तीचा चिन्ह मानलं जातं. त्याचबरोबर याच घटनेमुळे या दिवशी अन्नदान केलेले चांगले मानले जाते व अन्नपूर्णा देवीची पूजा व अर्चना करण्याची परंपरा आहे.
त्यानंतर तिसरी घटना अशी की या दिवशी कुबेरदेवाने महालक्ष्मीची आराधना केली होती व त्यानंतर कुबेरदेवाला अखंड संपत्ती व धनधान्य प्राप्त झाले होते. ह्या दिवशी सर्व लोक कुबेर व लक्ष्मी यांची पूजा करतात व आपल्या घरात सुखशांती, समृद्धी व ऐश्वर्य यावे अशी प्रार्थना सुद्धा करतात. त्याचबरोबर व्यापाराच्या दृष्टिकोनाने हा एक महत्त्वपूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी व्यापाराची सुरुवात करणे हे अत्यंत शुभ मानले जाते व लाभदायक मानले जाते. त्यानंतर घडलेली घटना ती म्हणजे की ह्या दिवशी सतयुग, जो की धर्माचा सर्वोच्च युग होता, त्याची सांगता झाली होती व त्रेतायुगाची सुरुवात झाली होती. तर ह्या त्रेतायुगामध्ये रामायणासारखा महाकाव्य लिहिला गेला होता. त्याचबरोबर मनुष्यासाठी धर्माचा, साधनेचा एक नवा पर्व सुरू झाला होता. आता आपण जाणून घेऊयात अक्षय तृतीया याचे आध्यात्मिक महत्त्व. तर असे मानले जाते की या दिवशी मन, वाणी आणि कृती यांचं शुद्धीकरण करण्यासाठी हा दिवस उपयुक्त आहे. त्याचबरोबर या दिवशी व्र उपवास व भगवंताचं नामस्मरण केल्याने मनशुद्धी प्राप्त होते. तर अक्षय तृतीयाबद्दल काही लोकप्रिय श्रद्धा व भावना आहेत, त्या अशा की या दिवशी सोनं खरेदी केल्याने साक्षात लक्ष्मी घ चालत आपल्या घरात येते. त्याचबरोबर ह्या दिवशी केलेले कोणतेही पुण्याचे काम कधीही विफल जात नाही. तर ह्या सर्व गोष्टींचा निष्कर्ष असा होतो की अक्षय तृतीया हा केवळ सण नव्हे, तर धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक मूल्यांचा संगम असलेला दिवस आहे. या दिवशी सेवा, दानधर्म आणि सदाचार यांचं पालन केल्याने खरे तर हा सण खऱ्या अर्थाने साजरा होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. जर तुम्हाला माझा कॉन्टेंट आवडला असेल, ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर असाच कॉन्टेंट हवा असेल शॉर्ट फॉर्ममध्ये आणि क्विक फॉर्मॅटमध्ये तर तुम्ही मला इन्स्टावरसुद्धा फॉलो करू शकतात, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. भेटूया पुन्हा एकदा अशाच कॉन्टेंटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.